जीवा, ह्या इलेक्शनच्या नादात आपलं रिलेशन नाही तुटलं पाहिजे.
त्या भुजंगरावला आपल्या गावातनं निस्त नाबूद करण्याचा प्लॅन मी आखलाय.
ए दाद्या, तू शांत बस. जा बर तू इथून आधी, चल निघ इथून जा.
पण भाग्यश्री, आता आबासाहेबाचा काळ गेला.
भाऊ मेंबर, जो भुजंगाला नडला त्याला दिवसात तोडला.
तुमच्याविषयी सगळ्या गावात विष पेरायला लागली आहे.
एकदा संधी तर दिलीच पाहिजे शासकीय नियमानुसार.
ह्यात लाजवायसारखं काय आहे चंद्रिकाबाई? तुम्ही अजून बी 18 वर्षाच्या मुलीला पिक्क पाडताय.
तुम्ही म्हणताय ते 100% बरोबर आहे, पण मला विचार करायला लागेल. विचार करून तुम्हाला सांगतो की.